मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. ॲडमिशन दोन हजार पंचवीस म्हणजे I T आयची ॲडमिशन प्रक्रिया सुरू झालेली आहे. दोन दिवसापूर्वीच अर्ज भरण्याची टॅबसुद्धा सुरू झालेला आहे आणि यामध्ये बऱ्याच मुलांना अडचणी येतात की अर्जामध्ये चुका केल्या जातात. बऱ्याच वर्षी म्हणजे आतापर्यंत ज्यावेळी ऑनलाईन ॲडमिशन सुरू झाले त्यामध्ये अर्जामध्ये चुका होतात आणि मग त्यामध्ये अर्ज तुमचे बाद होतात. असं होऊ नये म्हणून तुम्हाला अर्ज कशाप्रकारे भरायचा आहे हे सुरुवातीला बघून घ्यायचं आहे. मोबाईलवरून सुद्धा तुम्ही अर्ज कशाप्रकारे भरू शकता हे सुद्धा या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात. तर जाऊ डायरेक्ट डिटेल व्हिडिओकडे. तोपर्यंत तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन मिळत जातील आणि रोजच्या अपडेटसाठी तुम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. सगळ्याच लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. आता सुरुवातीला तुम्हाला admission dot D V T या वेबसाईटवर जायचं आहे. लिंक खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाते. त्यानंतर तुम्हाला साईडच्या साईडला जे तीन डॉट असतात त्या ठिकाणी डेस्कटॉप साईट घ्या, म्हणजे तुम्हाला कम्प्युटरसारखा सगळा डिटेल व्हर्जन दिसेल. आता यामध्ये कॉर्नरला कॅन्डिडेट लॉग इन आणि रजिस्ट्रेशन या दोन टॅब दिसतात. तर कॅन्डिडेट लॉग इनमध्ये सुरुवातीला तुम्हाला न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन या टॅबवर क्लिक करायचं आहे आणि ज्यावेळी तुमचं रजिस्ट्रेशन होईल त्यावेळी रजिस्टर कॅन्डिडेट यावर क्लिक करायचं आहे. तर आता सुरुवातीला आपण न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन करणार आहोत. तर यामध्ये बेसिक गोष्टी तुमच्या भर भरायच्या आहेत. या टॅबवर तुम्ही आल्यानंतर तुमची दहावी कोणत्या बोर्डनुसार झालेली आहे, बरेच बोर्ड आहेत, त्यामध्ये जर तुम्ही एस एस सी बोर्ड असेल तर पहिल्या टॅबला क्लिक करा आणि तुम्ही जर अदर बोर्ड असेल, अदर दॅन महाराष्ट्र बोर्ड असतील तर त्यांनी अदर दॅन एक्झामवर क्लिक करायचं आहे आणि ते बोर्ड सिलेक्ट करायचं आहे. आता एस एस सी बोर्ड असेल तर तुम्हाला आता हा फॉर्म भरताना तुम्हाला पहिले स्टेप्स आहे ती रजिस्ट्रेशनची. तर ही आपण सुरुवातीला बेसिक गोष्टी त्याच्यात विचारल्या जातात. तुमचा सीट नंबर विचारला जातो, जो तुमच्या मार्कशीटवर असतो तो या ठिकाणी अपडेट करायचा आहे. परीक्षेचं वर्ष कोणत्या वर्षी, म्हणजे तुम्ही ह्या वर्षी असेल किंवा मागच्या वर्षी असेल ते या ठिकाणी करायचं आहे. त्यानंतर महिना कोणता आहे, समजा बऱ्याच विद्यार्थ्यांचा मार्च असेल किंवा ऑक्टोबर असेल तर हे या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर महिना जो असेल तो सिलेक्ट करायचा आहे. तुमची जन्मतारीख या ठिकाणी जी तुम्ही दहावीच्या सर्टिफिकेट दिली असेल ती करायची आहे. तुमचं नाव पुन्हा एकदा फक्त या ठिकाणी पहिलं नाव, इथे बरेच चुका होतात. आता पहिली चूक म्हणजे इथे तुमचं फक्त नाव या ठिकाणी जे काय असेल ते या ठिकाणी अपडेट करायचं आहे, पूर्ण नाव टाकायचं नाही आहे, फक्त पहिलं नाव या ठिकाणी म्हटलेलं आहे. नंतर आडनाव म्हटलेलं आहे.
त्यामुळे फक्त इथे या कॉलममध्ये फक्त आडनावच टाकायचं आहे. तर इथे मात्र चुका होतात, पहिल्या चुका इथे. त्यानंतर मोबाईल नंबर हा महत्त्वाचा आहे. हा मोबाईल नंबर तुमचा साधारण दोन वर्ष चालू राहणं गरजेचं आहे, कारण या मोबाईल नंबरवर तुम्हाला पूर्ण एस एम एस जे येत असणार ते या मोबाईलवरनंच येणार आहे. त्यामुळे शक्यतो हा मोबाईल नंबर स्वतःकडे किंवा तुमच्या पालकांकडे असेल तर पालकांकडे कायम दोन वर्ष तरी चालू असणं गरजेचं आहे. त्याच्यावरसुद्धा व्हेरिफिकेशन येणार आहे. त्यानंतर तुमचा ईमेल I D जो असेल तो तयार करून टाका. ईमेल I D दोन मिनटात तयार करता येतो. पासवर्ड दोन वेळा तुम्हाला एंटर करायचा आहे. पासवर्ड हा जो आहे तो तुमचा जो लक्षात राहील तो या ठिकाणी दोनदा सेम पासवर्ड अपलोड करायचा आहे. आणि शेवटी मग एक व्हेरिफिकेशन टॅब येतो. मोबाईल नंबर तुम्ही एंटर केल्यानंतर इथे मोबाईल नंबर ज्यावेळी एंटर करणार त्यावेळी व्हेरिफिकेशन टॅब येतो, तो ओ टी पी येतो, तो त्या ठिकाणी टाकायचा आणि अपलोड करायचा आहे. रजिस्टर या टॅबवर क्लिक करायचं म्हणजे तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर मिळून जाईल. तर ही बेसिक गोष्ट आहे, फक्त लक्षात ठेवा. इथे चूक काय होतं, तुमचं नाव तुम्ही डबल डबल टाकता, हे त्या ठिकाणी चुकतं, ही पहिली चूक आहे. त्यानंतर पुढची प्रोसेस बघणार आहोत. आता या ठिकाणी तुम्ही ओ टी पी टाकल्यानंतर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर येऊन जातो. इथे ओ टी पी विचारला जातो. ओ टी पी टाकल्यानंतर तुमची डिटेल सगळी या व्हेरिफिकेशनमध्ये व्हेरीफाय म्हटल्यानंतर तुमची ओ टी पी टाकून होऊन जाते. ओ टी पी टाकल्यानंतर सक्सेसफुली रजिस्ट्रेशन मिळतं आणि अशा प्रकारे तुम्हाला एक रजिस्ट्रेशन नंबर मिळतो, तो तुम्हाला लॉग इन नंबर म्हणून वापरायचा आहे. लक्षात घ्या, हा जो नंबर येतो हा नंबर तुम्हाला नेहमी लॉग इन I D म्हणून वापरायचा आहे. जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तोच, आणि तुम तुम्ही ठेवलेला पासवर्ड त्या ठिकाणी एंटर करायचा आहे. आता पुन्हा एकदा तुम्हाला कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन लॉग इनमध्ये जायचं आहे. कॅन्डिडेट लॉग इनमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला कॅन्डिडेट लॉग इनमध्ये तुमचा पासवर्ड आणि रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर तुम्हाला चुका ज्या होतात त्या कुठे सांगतोय, तर या ठिकाणी सुरुवातीला तुम्ही तुमचं मेल फिमेल चुकवलं जातं, त्यानंतर जन्मतारीख चुकवली जाते, त्याचबरोबर जे रेड मी केलेले आहेत तुमचा रिलिजन धर्म चुकवला जातो, कास्ट सट सट कॅटेगरी चुकवली जाते. तर ह्या चुका सुरुवातीच्या प्रोफाईलमध्ये चुकतात आणि मग तुम्हाला मेरिट लागताना पूर्णपणे अर्ज तुमचा बाद होतो. तुम्ही चुकीचे समजा कास्ट कॅटेगरी टाकली किंवा चुकीचा त्या ठिकाणी धर्म टाकला किंवा चुकीचं इतर गोष्टी जरी टाकल्या तरी त्यासुद्धा तुम्हाला शेवटी अर्ज बाद करायला भाग पडतात. तर ह्या गोष्टी अत्यंत काळजीपूर्वक एंटर करायच्या आहेत. ज्या गोष्टी मी या ठिकाणी सांगितल्या त्या गोष्टी इथे चुकवायच्या नाही आहेत. पुढची स्टेप्स आहे आपली, तर इथे चुका होतात त्या आता समजा हिंदू टाकला, एस सी बी सी टाकला, मराठा टाकला, नंतर नॉन क्रिमिनल येस नोसुद्धा या ठिकाणी बऱ्याच वेळा चुका केल्या जातात. तर या ठिकाणी नॉन क्रिमिनल येस करायचं आहे, कारण तुमच्याकडे नॉन क्रिमिनल असल्याशिवाय तुम्हाला ह्या कास्टचा बेनिफिट मिळत नाही. त्यामुळे ह्या ठिकाणी इथे सुद्धा चूक होते. म्हणजे जेवढे मी रेड रेड गोष्टी करतो आहे त्या ठिकाणी तुम्हाला चुका झालेल्या दिसणार आहेत, तर त्या त्या ठिकाणी चुकवायच्या नाहीत. पुढची स्टेप आहे दोन नंबर ॲड्रेस डिटेल. ह्या ॲड्रेस डिटेलचा तसा काही इश्यू येत नाही, त्यामुळे ॲड्रेस डिटेल तुम्ही जो तुमचा आधार कार्डवर आहे तो शक्यतो टाका, म्हणजे तुम्हाला पुढच्या गोष्टी चुकणार नाहीत. पुढची चुका होती ते ऑर्फन कॅन्डिडेट, या ठिकाणी मुलं एस करतात, तर हा इथे एस नाही करायचा. जर तुम्ही अनाथ असाल, ऑर्फन म्हणजे अनाथ, अनाथ कॅन्डिडेट या ठिकाणी बऱ्याच मुलं विद्यार्थी चूक करतात, तर इथे तुम्हाला नो ठेवायचं. जर तुम्ही अनाथ आश्रयालयात जर जर तुम्ही असाल तरच त्या ठिकाणी तुमची डिटेल माहिती या ठिकाणी भरायची आहे, अन्यथा इथे नो ठेवायचा. इथे एक चूक होते, लक्षात ठेवा. पुढची स्टेप आहे डिफेन्स कॅटेगरीमध्ये तुमची चूक होते. या ठिकाणी बरीच मुलं येस करतात. जर तुमचे पालक संरक्षण श्रेणीत असतील किंवा रिटायर झाले असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला त तत् तत्संबंधी प्रमाणपत्र अपलोड करणं गरजेचं असतं. त्यानंतर पर्सनल विथ डिसॅबिलिटी या ठिकाणी सुद्धा बरीच मुलं येस करतात आणि इथे मात्र चुकवलं जातं, तर हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. जर तुमच्याकडे प्रमाणपत्र नसेल तर कोणत्याही त्या त्या ठिकाणी येस करायचं नाही. नंतर आहे इंटरमिडिएट परीक्षा. तर आठवी न नववी दहावीमध्ये तुमच्या जनरली परीक्षा होतात इंटरमिडिएटच्या, तर त्या जर असतील तुमच्याकडे प्रमाणपत्र तरच त्या ठिकाणी येस करा, कारण हे गुणाधिक्य या ठिकाणी तुमचे दहा मार्क्स एक्स्ट्रा मिळतात. त्यामुळे या परीक्षा जर तुम्ही दिल्या असतील आणि तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल तरच या परीक्षे संबंधी येस करायचं आहे, अन्यथा तुम्ही त्या ठिकाणी नो करायचं आहे, कारण ह्या सगळ्या गुणाधिक्य या ठिकाणी वाढून जातं. तुमचे दहा दहा मार्क्स वाढतात, वीस वीस मार्क्स वाढतात. जर तुमच्याकडे स्पोर्ट्स कॅटेगरी, इथे सुद्धा येस कोणता तरी स्पोर्ट्स खेळलेला असतो, या ठिकाणी ठराविक ज्या शासकीय स्पोर्ट्स आहेत तेच जर या ठिकाणी तुमच्याकडे असतील तर लेवल आहे त्याला डिस्ट्रिक्ट लेवल, स्टेट लेवल आणि त्या पातळीनुसार जर केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला तुमचे त्याचे मार्क्स मिळतात. त्यामुळे इथेसुद्धा तुम्हाला व्यवस्थितरित्या अर्ज चुकू शकतो. त्यामुळे तो व्यवस्थितरित्या जर तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल तरच येस करा, अन्यथा नो ठेवा. दुसरा आहे तुम्हाला या ठिकाणी बरीच मुलं चुकतात ती बोल्स्टर स्कूल, तर या ठिकाणी येस केलं जातं, ही सुद्धा चूक त्या ठिकाणी खूप महागात पडते. बोल्स्टर स्कूल म्हणजे त्या ठिकाणी बालसुधारगृह, म्हणजे तुम्ही काही गुन्हेगारी या ठिकाणी किंवा बाल सु सुधारगृहात जर पूर्ण केलं असेल तरच या ठिकाणी येस करा, अन्यथा तुम्ही नो करा. तर मॅक्झिमम या ठिकाणी नो ठेवायचा आहे. ज्यांच्याकडे प्रमाणपत्र नाही त्यांनी नोच ठेवायचं आहे. ह्या गोष्टी बेसिक ज्या आहेत ते चुकवतात.
अगदी खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी शाळेचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे याच्यावर सुद्धा चूक झाली जाते. तर जो तुमचा शाळेचा तालुका आहे, ज्या ज्यामध्ये तुम्ही शाळा पूर्ण केली, एस एस सी पूर्ण केली आहे, त्याच ठिकाणी तुम्ही तोच तालुका निवडायचा आहे. दुसरा तालुका तुम्ही राहणारी गोष्ट कुठेही असो, ज्या ज्या शाळेमध्ये तुम्ही दहावी पूर्ण केली तोच जिल्हा तोच तालुका या ठिकाणी निवडायचा आहे. दहावीचा शाळा ज्या ठिकाणी केलेली असेल तोच त्या ठिकाणी निवडायचा. इथे सुद्धा बऱ्याच वेळा मुलं चुका करतात. जो तुम्ही राहणारा तालुका या ठिकाणी नि निवडता आणि तुम्ही या ठिकाणी अर्ज तुमचा बाद होतो. त्यामुळे ही सुद्धा गोष्ट तुमची खूप महत्त्वाची आहे, शाळेचा तालुका. त्यानंतर मार्क्स एंटर करताना बरेच मुलं या ठिकाणी चुकवतात. तर मार्क्स व्यवस्थितरित्या विषय बघून त्या ठिकाणी मार्क्स टाकायचे आहेत. सहा विषयांचे मार्क्स टाका, पाच विषय असतील पाच विषयांचे मार्क्स टाका आणि तुम्ही त्या ठिकाणी अपलोड व्यवस्थित करा. तर इथे सुद्धा चुका होतात. मार्क्स इथे शंभर शंभर शंभर, काही वेळा दीडशे मार्कांचा पेपर असतो, तो सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही एंटर करायचा आहे. आता बेस्ट ऑफ फाईव्हपैकीच मार्क्स भेटले जातात, त्यामुळे बेस्ट ऑफ फाईव्हचे टाकले तरी चालतील किंवा तुम्ही त्या ठिकाणी सहा विषयांचे मार्क्स टाकले तर त्या ठिकाणी कन्वर्ट होतात. त्यामुळे हे मार्क्स तुम्ही एकदा पुन्हा एकदा चेक करून व्यवस्थितरित्या भरायचे आहेत. त्यानंतर आहे गुणाधिक्य जे मिळालेलं असतं तुम्हाला, हे दहा मार्क्स आता कशाचे मिळाले हे तुमच्याकडे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. हे जर प्रमाणपत्र नसेल, समजा इंटरमिजिएट ड्रॉइंग तुम्ही येस म्हटलं असेल तर दहा मार्क्स मिळाले, तांत्रिक विषय घेऊन येस म्हटलं असेल तर त्या ठिकाणी मार्क्स मिळतात. तर अशा प्रकारे मार्क्स गुणाधिक्य त्यांची प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, अन्यथा तुमचा अर्ज बाद होतो. त्यानंतर आहे टोटल जर कन्व्हर्जन आहे ते बऱ्याच वेळा एक दोन टक्के कमी मार्क्स मिळतात, कारण सहाशेपैकी कन्व्हर्जन होऊन जातं आणि सहाशेपैकी पाचशेमध्ये कन्व्हर्जन या ठिकाणी होतं आणि एक दोन टक्के मार्क्स कमी होतात, ते काही इग्नोर करायचे आहेत. तर अशा प्रकारे काही गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही व्यवस्थितरित्या पूर्ण करा. आता इथे इतर विषयामध्ये म्हणजे इतर तुम्ही समजा याच्यापूर्वी I T I पूर्ण केला आहे का, असेल तरच येस म्हणा, अन्यथा नो म्हणा. त्यानंतर इथे महत्त्वाची गोष्ट, इथे सुद्धा चुकतात मुलं, दहावी एस एस सी म्हणजे दहावी एस एस सी कोणत्या जिल्ह्यात पूर्ण केली आहे तो जिल्हा या ठिकाणी निवडायचा आहे. बऱ्याच वेळा या ठिकाणी दोन दोन या ठिकाणी दाखवलं जातं. तर पहिलाच कॉलम इथे कॅन्डिडेट टाईपमध्ये तुमचं एमध्ये येणं गरजेचं आहे, म्हणजे तुम्ही त्या जिल्ह्यात दहावी पूर्ण केलेली आहे, हे महत्त्वाचं आहे. इथे सुद्धा मला या ठिकाणी बरीच चुकतात. त्यानंतर कोणत्या जिल्ह्यात कोणत्या I T आयला जाऊन तुम्ही व्हेरिफिकेशन करणार त्या ठिकाणी निवड निवडलं तरी चालतं, कोणत्याही I T आयत जाऊन तुम्ही व्हेरिफिकेशन करू शकता, तसं काय हे नाही. त्यानंतर पुढची गो शेवटची गोष्ट म्हणजे फी पेमेंट. या ठिकाणी फी पेमेंट केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा U P I I D टाकायचा आहे. यू पी आय थ्रू केलं तर या ठिकाणी बाकी आहे का क्रेडिट कार्ड आहे, डेबिट कार्ड आहे, नेट बँकिंग आहे, यू पी आय. तर यू पी आय नंबर या ठिकाणी यू पी आयचा जो तुमचा डिटेल असते त्या ठिकाणी टाका, ओके बँक असते ती टाका आणि अपलोड करा. शेवटी तुम्हाला इथे डाउनलोड करायचं आहे ते तुमचं पी डी एफ जनरेट करायचे. पेमेंट झाल्यानंतर पेमेंट जे तुमचं शंभर रुपये किंवा दीडशे रुपये असेल ते या ठिकाणी करायचं आहे आणि शेवटी शेवटी पी डी एफ या ठिकाणी अपलोड करायचे, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारे फॉर्म अपलोड झालेला दिसेल. तर शॉर्टमध्ये सांगितलं आहे कोणत्या कोणत्या चुका होतात, जेवढे रेड रेड केले त्या चुका बऱ्याच मुलांच्या झालेल्या आहेत, त्यामुळे याच्यापुढे चुका होणार नाही याची काळजी घ्या आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. धन्यवाद.